जय भीम. सर्वप्रथम उशीर आल्याबद्दल क्षमस्व, कारण जिकडे तिकडे लाडक्या बहिणी असल्यामुळे रस्त्यात अडचणी निर्माण करून उभ्या होत्या, त्याच्यामुळे येता आलं नाही. कारण आम आमचा जो एरिया ती दिघोरीचा जो एरिया आहे तो त्या एरियातून येत असताना नाला पार करून या लागते. आपला संघाचा नाला जो आहे तो नाला पार करून या लागते आणि त्या संघाच्या नाल्यावर खूप किडे वळवळत होते, त्याच्यामुळे उशीर झाला यायला, सॉरी. तर एक अपूर्ण गझल चार शेरांची या ठिकाणी म्हणतो मित्रांनो, की पेटलेले भोवताली रान सारे, पेटलेले भोवताली रान सारे, पेटलेले भोवताली रान सारे, द्या लढा तो विसरुनी भान सारे, द्या लढा तो विसरुनी भान सारे. छाटल्या फांद्या तयांनी वाढलेल्या, छाटल्या फांद्या तयांनी वाढलेल्या, बोधिवृक्षाचे गळाले पान सारे, पेटलेले भोवताली रान सारे, द्या लढा तो विसरुनी भान सारे. राहणे नाही बरे गाफील भाऊ, राहणे नाही बरे गाफील भाऊ, राहणे नाही बरे गाफील भाऊ, जीवनी बेसूर झाले गान सारे, पेटलेले भोवताली रान सारे, द्या लढा तो विसरुनी भान सारे. का तमा तू ठेवशी आता मनाची, का तमा तू ठेवशी आता मनाची, का तमा तू ठेवशी आता मनाची, सोबतीला आज थोर सान सारे, पेटलेले भोवताली रान सारे, द्या लढा तो विसरुनी भान सारे, द्या लढा तो विसरुनी भान सारे. जय भीम.